तशी घोड्यांवरती डाव लागले जात आहे आणि निष्ठा तर काय राहिलेलीच नाही. निष्ठाची निष्ठेची विष्ठा झाली, जागोजागी पडते. ते त्यांचं त्यांनी बघावं, आपल्याला काय.
कुठंतरी आता
त्याची सर्वात जास्त झळ मी सोसली.
आवळलं जात नवीन जे पक्षाचं येतात त्यांना अ, उमेदवारी दिली.
तर त्यांचं त्यांच्या त्यांचं अहो अर्ध मंत्रिमंडळ बाहेरच्या लोकांचं, समोरच्या बाजूला बाकावर बसलेले अर्धे आमदार काँग्रेस काँग्रेसी विचारांचे, म्हणजे राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे आहेत. ठीक आहे, आता नवीन काळ आलाय, नवीन राजकारण आहे. आम्ही निष्ठा निष्ठेला खूप महत्व दिलं. तेच आहेत लोक.
एमसीएचं मला वाटतं ठाण्यातलं पहिलं नेट आहे आणि हे काही ट्रेनिंग नेट आहे. इथे सिलेक्शन ट्रायल्स होऊ शकतात. मेन म्हणजे तीनशे पासष्ट दिवस इथे पोरांना ट्रेनिंग मिळेल आणि ते पण ट्रेंड कोचच्या हाताखाली ट्रेनिंग, आणि ह्याचं डायरेक्ट कनेक्शन हे एमसीएशी असणार आहे. त्यामुळे अंडर ट्वेंटी थ्रीचं सिलेक्शन आहे, वेगवेगळे अंडर सिक्स्टीनचं सिलेक्शन आहे, अंडर नाईन्टीनचं सिलेक्शन, अंडर फोर्टीनचं सिलेक्शन आहे, विमेन्स क्रिकेट आहे. या सगळ्यासाठी एक नवीन सोय उपलब्ध झाली आहे. नाही, हे बेसिकली आता एक काळ होता की क्रिकेट हे दादर ते विटीच्या मध्ये होतं, म्हणजे शिवाजी पार्क ते आझाद मैदान इथेच क्रिकेट होतं. आता क्रिकेट पसरत चाललंय. आता क्रिकेट दहिसर, विरार, वसई, पालघर, इथनं कस कर्जत, कसारा, तुम्हाला माहिती माहितीच आहे, मध्यंतरी अं, डोंबिवलीच्या एका पोराने विश्वविक्रम केला वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे तरुणांना, तरुण पोरांना इथनं उठायची, बॅग घ्यायची, शिवाजी पार्कला जायचं किंवा आझाद मैदानला जायचं, त्याच्यापेक्षा त्यांच्या घराजवळ ट्रेनिंग सेंटर आलं तर त्याचा फायदा त्यांना तर होतोच, पण त्यांच्या आई वडिलांना जास्त होतो. कारण का शेवटी हा त्रास आई वडिलांना असतो. आता हा मुलगा आहे, हा सकाळी साडेचारला उठतो आणि अं, खेळायला जातो. त्याच्या वडिलांना उठून त्याला मोटरसायकलवरती घेऊन अं, स्टेशनला सोडावं लागतं. आता तो त्रास बंद होऊन त्याला इथेच प्रॅक्टिस करता येईल, खेळता येईल. आणि पहिली गोष्ट म्हणजे सिलेक्शन इथनं होईल. त्यामुळे आपण जर चांगले खेळत असू तर मुंबईच्या टीममध्ये, मुंबईच्या अंडर नाईन्टीन, सेव्हन्टीन, सिक्स्टीन वेगवेगळ्या ट्रॉफी ज्या होतात त्याच्यामध्ये खेळण्यासाठी एक सोय या ठिकाणी उपलब्ध आहे.
तर जसं
नाही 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 आम्ही एक बीकेसीच्या धर्तीवर, बीकेसी सारखं नाही पण बीकेसीच्या धर्तीवर इथे एमसीएचं एक ग्राउंड आणतो. काय आता बीकेसीला रणजी ट्रॉफी खेळली जाते, तशी रणजी ट्रॉफी इथेही खेळता येईल. चांगलं ग्राउंड तयार करणं आणि मग ते चांगल्या चांगल्या प्लेयर्सची साठी प्रॅक्टिससाठी उपलब्ध असतात असतात आणि प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणीही वरती जाऊ शकत नाही. नुसतं आला खेळला त्याला काय अर्थ नसतो. आणि टेनिस क्रिकेटसाठी एक ग्राउंड आम्ही देतोच आहोत, पण शेवटी जर तुम्हाला भविष्य बनवायचं असेल तर तुम्हाला सीझन बॉलची पर्याय नाही. आता प्रत्येकाचं आपला प्रयत्न होता की हे काहीतरी नवीन उपलब्धी द्यावी आणि नुकताच मी एमसीए वर गेलो, पण आधी पण मी एमसीए वर होतो आणि मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे आभार मानेन की त्यांनी हे ग्राउंड देणारे आमचे आयुक्त आणि महानगरपालिका आणि सहकार्य करणारे सगळेजण, त्यांनी मिळून हे ग्राउंड दिलं आणि एमसीएनी माती, गवत, हा रोलर याची सगळी तयारी करून घेतली. जवळजवळ सहा एक महिने गेले तयार करण्यासाठी, कारण काय इथली माती बरोबर नव्हती, दगड होती, ग्रास बरोबर नव्हता, ते सगळं करून घेतलं. आणि आता मला वाटतं पुढच्या आठ दिवस आठ दहा दिवसात इथं उद्घाटन होणे हे पोरांसाठी कुठल्याही जिल्ह्यातला कोणीही इथे आलं तरी ट्रेनिंगसाठी उपलब्ध आहे. पाच एकरची जागा उपलब्ध झाली आहे, ती आज एमसीएच्या हातात आहे. एमसीएने सत्तेचाळीस लाख रुपये भरून त्याचं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे आणि आता त्याचं त्याचं कसं निर्माण होतो ते येत्या काही दिवसांमध्ये आम्ही ह्याचं जेव्हा उद्घाटन करू, उद्घाटन नाही, पूजन, भूमिपूजन करू तेव्हा ते नाही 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 दादाजी कोंडदेव हे खूप मोठं स्टेडियम आहे, तसं काही होणार नाही. पण एक खेळ खेळण्यासाठी जे ग्राउंड लागतात तसं ग्राउंड फक्त क्रिकेटसाठी हे इथे पाच एकर मध्ये बनते. ते ते तो प्रश्न त्यांना विचारा. आणि मी क्रिकेटसाठी आलोय, मी पॉलिटिकल उत्तर द्यायला नाही आलो.
मुंब्रा बदल
नाही, असं आहे की मुंबईत टॅलेंट आहे. आता हा पोरगा आहे, आता हा अंडर नाईन्टीन साठी खेळला, अंडर ट्वेंटी थ्री साठी मुंबई खेळलाय, आता हा अंजुमन इस्लामचा कॅप्टन आहे. असे वेगवेगळी पोरं वेगवेगळ्या शाळेतनं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये खेळतात. फक्त त्यांना प्रॅक्टिस करणं याच्यासाठी जो दोन तास तीन चार तास वाया जायचे ते आता पाच मिनिटात इथे येतील, प्रॅक्टिस करतील आणि जेवढे जास्त प्रॅक्टिस करतील, मैदानावर जेवढा जास्त वेळ घालवतील तेवढी चांगली बॅट होईल, तेवढे चांगले बॉल हाताळला जाईल. आता विचार आमचा एमसीएचा आहे, एमसीएचा आमचा विचार आहे की हॉस्टेल्स बांधायची आणि लांबनं येणाऱ्या पोरांना तिथे राहायची सोय करायची.
आणि परत
एमसीए स्वतः हॉस्टेल बांधण्याचा प्रस्ताव सरकारला देणार. आमचे अध्यक्ष अजिंक्य नाईक हे ऑलरेडी बोललेले आहेत आणि एमसीएचा तसा प्रस्तावही आहे की आम्हाला जागा दिली तर आम्ही हॉस्टेल बांधून तिथे खेळाडूंच्या राहायच्या राहायची सोय आमच्या खर्चाने, म्हणजे एमसीए मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या खर्चाने करू. हे बोलणारे बोलतात, या पोरांना विचार किती त्रास होतो सगळीकडे आणि आता कसं इथे सोय होणार आहे. आता शेवटी फी घेणार हीच पहिली अफवा आहे आणि ह्याला काय फी लागणार आहे, काय खर्च येणार आहे. पण एवढी मोठी सोय आणि एवढी सुंदर सोय तुम्हाला ठाण्यात तरी दिसली का? दिसली का? मग झाली नाही.
तशी घोड्यांवरती डाव लागले जात आहेत आणि निष्ठा तर काय राहिलेलीच नाही. निष्ठाची निष्ठेची विष्ठा झाली, जागोजागी पडते. ते त्यांचं त्यांनी बघावं, आपल्याला काय करायचं.
कुठंतरी आता
याची सर्वात जास्त झळ मी सोसली आहे.
आवडलं जात नवीन जे पक्षाचं येतात त्यांना अ, उमेदवारी दिली.
तर त्यांचं त्यांच्या त्यांचं अहो अर्ध मंत्रिमंडळ बाहेरच्या लोकांचं आहे.
समोरच्या बाजूला बाकावर बसलेले अर्धे आमदार काँग्रेस काँग्रेसी विचारांचे, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे. ठीक आहे, आता नवीन काळ आलाय, नवीन राजकारण आहे. आम्ही निष्ठा निष्ठेला खूप महत्व दिलं. ते लोक त्याला बघायचं जे काय होतंय उघड्या डोळ्यांनी बघायचं आणि आपलं उघड्या डोळ्यांनी बघणं काम करायचं.
पवार साहेबांना सोडून
काळ बदलत असतो, वेळ बदलत असते.
तर ऋता आव्हाड या देखील मैदानात उतरणार.
ते माझा प्रश्न हा आहे की त्या उभ्या राहिल्या, मी नाही. प्रश्न त्यांना विचारा ना. तिचं राजकीय मत आहे, ती स्वतंत्र विचाराची आहे, तिची एक वेगळी पार्श्वभूमी आहे. प्रश्न तिला विचारा, मला नाही. तिचा प्रश्न आहे तो ती उत्तर देईल, मी उत्तर देणार नाही.